विक्रमगड मध्ये पालकमंत्र्यांच्या जनता दरबाराला ग्रामीण भागातून उत्स्फूर्त प्रतिसाद. आज विक्रमगड मध्ये पालकमंत्री माननीय गणेशजी नाईक यांच्या उपस्थितीमध्ये जनता दरवाजा आयोजन करण्यात आलं. या जनता दरबाराला ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. लोकांनी आपल्या समस्या थेट पालकमंत्र्यांसमोर मांडल्या. पालकमंत्र्यांनी त्या सर्व समस्या जाणून वाचून घेतल्या व प्रशासनाच्या उपस्थित सर्व विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करण्यात आला. जनता आणि प्रशासन यामधील सुसंवाद, सुसंगती आणि सुप्रशासन भावना निर्माण होण्याचे उद्देशाने जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले. या जनता दरबारामध्ये दोनशे सत्तर टोकन घेऊन तसेच ऐनवेळी आलेल्या सर्व जणांनी आपल्या समस्या निवेदनाद्वारे मांडल्या आणि पालकमंत्र्यांनी तक्रारींचं निवारण आपल्या नेहमीच्या कार्यक्षम पद्धतीच्या जोरावर कर्तव्यदक्षपणाचा बाणा दाखवत सर्व समस्यांचे निवारण होईल असे जनतेला आश्वासित केले. तरी प्रशासनाला गतिमान कसे बनवता येईल यावर प्रामुख्याने लक्ष देऊन असेच जनता दरबार तालुक्याच्या ठिकाणी वारंवार भरवले पाहिजेत, जेणेकरून प्रशासन आणि जनता यामध्ये उत्तम संबंध प्रस्थापित होऊन अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये कर्तव्याची जाणीव सुदृढ होऊन जनतेची लवकरात लवकर कामे मार्गी लागतील आणि तक्रारीचे प्रमाण कमी होण्यास मदत होईल, वेळ वाया जाणार नाही आणि प्रशासनाचा वरचा विश्वास सुदृढ होईल, अशी आशा जनतेला या जनता दरबारातून वाटते. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॅमेरामन अनिल फसाळेच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
आज विक्रमगड येथे जनता दरबार पार पडला, कशा प्रकारे पार पडला आणि किती टोटल टोकन होतं?
टोकन रेकॉर्डवर आलेले आणि ऑफ the record आले साधारण दोनशे सत्तर टोकन आले. एकूण काही काही टोकनच्या बरोबर पाच, दहा, पंधरा असे लोक पण होते, काही सिंगल होते. एकूणच समस्या ज्या आहेत त्या काही लोकांची अकार्यक्षमता आणि म्हणून लोकांची कामं प्रलंबित. परंतु आता नवीन जिल्ह्याची टीम ही अतिशय गतिमान आहे, शक्तिमान आहे, प्रकाशमान आहे आणि भविष्यकाळामध्ये ही कामं सुटतील असा माझा विश्वास आहे. ओके.